नमस्कार. माझ्या दिदीने सगळी फुलं आणलेली आहेत वरनं, कर्णफुलेला श्रावण महिना चालू असल्यामुळं, आणि सगळे देवं घेतलेली आहे. पहिलं मी गणपतीला धुवत असते. तर सर्वांना शुभ मंगळवार. ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः. सगळे देव एका वेळेस एकच धुते. आणि मग याच्यात पंचामृत आहे, दही दही घालायचं असतं पंचामृतमध्ये, आणि साखर, तूप, हनी, दूध, हनी म्हणजे मध. त्यानंतर मी याला पितांबरीने धुते, पितांबरीने साबण म्हणून घासते, पितांबरी घेते, पितांबरीने घासते. अशाच पद्धतीने मी देवीला पण धुते. आज मंगळवारचा आहे, मंगळवारचा उपाय मी तुम्हाला काय आहे तर सांगते. मी पहिला सगळे देव धुवून घेते आणि पूजा करून घेते. तर मी गीतांजली लंगोटे माझ्या चॅनलमध्ये सर्व स्वागत करीत आहे. आणि आज आहे शुभ मंगळवार. आम्ही स तर मंगळवारचं दिवसाचं हे आहे, कुलदेवी आहे, तुळजापूरची देवी आहे. खूप जणांची असते आई तुळजाभवानी कुलदेवी. तर बघा किती सुंदर दिसेल देवी. आणि ना तुम्हाला एक सांगायचं होतं की कलक किलक आणि सिद्ध सिद्धपुंजी स्तोत्र ते म्हणायचं आहे आपल्याला, अकरा वेळा पठण करायचं आहे. श्रावण मंगळवारचा सेवा आहे. आणि सर्वात महत्त्वाची पण सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती वाचायचं आहे हा ग्रंथ. तिकडे मी मंदिरात जाऊन आलेली आहे. इथून इकडून ते इकडून तिकडं तिकडं आहे महादेवाचं वगैरे, पण मी तिकडे हे बघा इथून दिसतं मंदिर, तिकडं मी व्हिडिओ काढायला विसरलेली आहे मी. आणि सायकल इकडे लावल्यामुळं सायकल इथं लावले होते बघा, इकडचं आता इकडे सायकल आहे, गा ॲक्टिवाच्या तिकडे सायकल इकडे लावल्यामुळे ना मग मी ना काय केले तर पटदिशी द दर्शन घेऊन यावं म्हटलं. पण आजची महत्त्वाची महत्त्वाची सेवा दुर्गा सप्तशती पाठ एक दिवसी पारायण केलं तरीही आपण कुठ रात्री झोपेपर्यंत केलं तरी हरकत नाही. जर फक्त की एवढंच की आपण बाहेर ना आलं की आपल्याला ना आंघोळ करून गेलं तर छान पारायणाला बसताना आंघोळ करून बसायचा नियम आहे. तर काही एक दिवसीय करताना संकल्प नाही केलं तरी चालतं, फक्त देवीला माहीतच असतं आपल्याला काय पाहिजे वगैरे. आणि ही खूप महत्त्वाची सेवा आहे आणि आई कुलदेवीची आणि कुलदेवताची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. तर ज्यांना परवा झालं नाही सेवा करायचं दुर्गा पर्व कालाष्टमीच्या दिवशी, तर आता केलं तर काही हरकत नाही.
चटणी घालतो का? ती चटणी तयार असते ना, ती काचेतली ती, हा ती चटणी घालतात. चीज चीज मिळत आहे, शेवपाव मिळत आहे. शेवपाव तीस वाला आहे आणि हे बटर लावतं तर हे वीस वाला आहे. साधी कच्ची दाबेली का चीजवाला शेव घालतात वरनं.
चीज जरा थोडं जास्त टाका.
खाली पडायलाय की चिस्ताना. ते तीस वाला आहे ना? तीस वाला. मग अशा पद्धतीचं आहे. हा हे स्वरूप चालू आहे. तू चीजवाला खाता की नाही काय माहीत. आता घ्यायला काय सांडता बरं का, गरम गरम आहे, सावकाश. अरे ते चीजवाला खाय खाशील का? नाही याला शेववालाच आवडतो. नाही खाल तर उगाचच खा लवकर लवकर, मी जाते रे सोडून.
म्हणजे आता बनवू.
थांब.
आता बनवलं.
हो आत्ता बनवते.